सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आली आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामींची लीला काय असते, अशक्य असणारी गोष्ट स्वामी कसे शक्य करतात, स्वामींनी दिलेले जे ब्रीद वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती स्वामी आजही भक्तांना कशा प्रकारे देतात हे आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत बघा आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ असेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे शेअर कराय करते. मी माझे नाव नाही सांगत कारण माझा अनुभव तसा आहे. कारण अनुभव सांगताना आज असं वाटलं होतं की नको सांगायला, पण एक मन म्हटलं की माझ्यासारखे दुसरंही कोणीतरी याच समस्येमध्ये असेल, त्यांना देखील थोडासा मार्ग मिळेल, आधार मिळेल, म्हणून मी हा अनुभव येथे सांगत आहे. मी काय झालं होतं ना की मी कॉलेजला असतानाच एका मुलाच्या प्रेमात होती. त्यावेळेस आमच्या दोघांचं खूप प्रेम होतं. आमचं प्रेम असंच चालू होतं. तीन चार वर्ष आम्ही एकामेकाच्या प्रेमात होतो. आपण घरच्यांना कुणाला माहीत नव्हतं माझं, पण जेव्हा घरच्यांना माहीत झालं त्यावेळेस घरचे खूप रागवले, त्याचे घरचेही खूप रागवले आणि माझ्या घरचेही खूप रागवले. त्यावेळेस मला स्वामी काय, स्वामी सेवा काय हे काही एक माहीत नव्हतं. माझी खूप इच्छा होती त्याच मुलासोबत माझं लग्न व्हावं, म्हणून मी खूप प्रयत्न करून एका ताईचा कॉन्टॅक्ट मिळवला. कॉन्टॅक्ट मिळवल्यानंतर मी ताईंना बोलले की ताई असं असं माझं आहे, जर माझं जर सर्व व्यवस्थित झालं तर मी स्वामींना कधीही सोडणार नाही. माझी खूप इच्छा आहे त्या मुलासोबत लग्न करायची, असं मी ताईंना बोलली. त्यावेळेस ताईंनी मला अकरा गुरुवार या व्रताविषयी माहिती सांगितली आणि तू हे कर असं सांगितलं. कंटिन्यू स्वामींचं नामस्मरण कर आणि तारक मंत्र रोज अकरा वेळेस म्हणत जा. जर स्वामींच्या मनात असेल, तुमचं जर योग्य होणार असेल तर स्वामी नक्की करतील आणि कोणतीही सेवा करताना मनामध्ये फळाची अपेक्षा ठेवू नको असं ताईंनी सांगितलं आणि मी त्याच प्रकारे करायला सुरुवात केली. मी अकरा गुरुवार व्रत केले. ज्यावेळेस त्याच्या घरच्यांना कळालं त्यावेळेस त्याचं सर्व काही बंद करण्यात आलं होतं. आमचं तीन चार महिन्यापासून कॉन्टॅक्ट देखील नव्हतं. मी खूप वेडी झाली होती, खूप डिप्रेशनमध्ये गेली होती. तो जिवंत आहे की काय, कुठे आहे हे काहीच माहीत नव्हतं, कारण त्याच्या घरी तो मला कुठंच दिसत नव्हता.
काय करावं काही समजत नव्हतं. मी माझे अकरा गुरुवार हे चालू केलेले होते. सर्व काही आता स्वामींना सांगत होते. स्वामींना कौल देखील लावला. ज्यावेळेस मी स्वामींना कौल लावायचे त्यावेळेस जे काही फूल ठेवलेलं असायचं ते उजव्या बाजूनी खरंच पडायचं. त्यावेळेस असं वाटायचं, एक मनामध्ये असं यायचं की स्वामींना हे मान्य आहे. मी स्वामींना म्हणायचे, तो जर माझ्यासाठी योग्य असेल तर <coughs> तुम्ही आमचं जमवून द्या. तुम्हीच आता अशक्य असणारी गोष्ट शक्य करू शकता. माझ्या घरच्यांनाही समजावा स्वामी, काहीतरी करा, पण माझा जीवनामध्ये त्यांना आणा, असं मी खूप स्वामींना विनंती करत होते. माझा आज आता तिसरा गुरुवार होता. तिसऱ्या गुरुवारची पूजा वगैरे सर्व झाली. आमचं चार पाच महिन्यापासून कॉन्टॅक्ट नव्हतं, पण त्या गुरुवारी त्यांनी अननोन नंबरवरून मला कॉल केला. त्यावेळेस माझ्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. मी खरंच स्वामींपुढे पुन्हा नतमस्तक झाली की स्वामी तुमच्यामुळे कॉल आला. त्यानंतर तो मला लपून कॉल करू लागला आणि मी म्हटलं की आता लपून एवढं काय करायचं, जाऊ दे, घरच्यांना मान्य नाही तर आपण काहीतरी करूया. मग <coughs> आम्ही कोर्ट मॅरेज करायचा निर्णय घेतला. त्यावेळेस काय झालं ना की गुरुवारच होता माझा. मी पूजा वगैरे करून गेली आणि कोर्ट मॅरेज केलं. कोर्ट मॅरेज केल्यानंतर त्याच्याही घरचे नाराज आणि माझ्याही घरचे नाराज होते. त्यानंतर आम्ही तो जिथे जॉबला होता तिथे आम्ही गेलो. मी देखील जॉब करू लागले. आमचा सुखी संसार सुरू झाला. आमच्या घरामध्ये मी, तो तो माझे मिस्टर आणि स्वामी एवढेच आम्ही राहत होतो. स्वामींची आम्ही दोघंही सेवा करू लागलो होतो. दर गुरुवारी आम्ही मठात जायचो आणि स्वामींचं नामस्मरण, सेवा ही कंटिन्यू घरामध्ये चालू होती. आता एकच इच्छा होती की आईवडिलांनी देखील हे मान्य करावं, कारण आमचा संसार हा खूप सुखी चालू होता. आम्ही खूप आनंदात सुखी होतो. मग आता स्वामींना एकच विनंती होती आणि तसंच काही घडत होतं. मग मी स्वामींपुढे म्हटलं की स्वामी, आता जर घरचे आम्हाला एक्सेप्ट जर त्यांनी केलं तर मी तुमचे एकशे आठ पारायण करेन असं म्हणले होते आणि तेच पारायण मी सुरू केले होते. मी जॉबला जायची, सकाळी पहाटेच उठायची आणि स्वामी सारामृत पूर्ण वाचायची, अकरा माळी जप करायची, अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायची. माझे मिस्टर देखील स्वामींचे तीन अध्याय अकरा माळी जप करूनच घराबाहेर पडत असे. मग अशी सेवा सुरू होती. त्यावेळेस माझं जवळपास सत्तर ते ऐंशी व पारायण हे सुरू असेल. त्यावेळेस आज आमच्या लग्नाला प तीन चार वर्ष झाली होती. माझ्या आईवडिलांचं आम्हाला थोडा देखील कॉन्टॅक्ट काहीच नव्हतं. मी जरी कॉल केला तर ते माझा कॉल घेत नव्हते. त्यांचेही घरचे आमच्यासोबत कोणीही बोलत नव्हते. त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. आणि जेव्हा मी प्रेग्नेंट होती त्यावेळेस देखील कोणीच आमच्याकडे आलं नाही. आम्ही दोघांनीच सर्व काही सांभाळलं होतं. एकशे आठ पारायण होऊन गेली होती, सर्व काही झालं. त्यानंतर पुन्हा एकशे आठ पारायण केली. दुर्गा सप्तशती मी पाठ देखील एकशे आठ केले. त्यानंतर तीन संकल्पित गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. आता शेवटचा पर्याय म्हणून शेवटची सेवा यांच्यासाठी ही करायची, त्यानंतर काही एक सेवा करायची नाही. घरच्यांनी आम्हाला ॲक्सेप्ट करावं म्हणून कुठलीच सेवा करायची नाही मी ठरवलं होतं. मग गुरुचरित्राचं माझं दुसरं पारायण हे चालू होतं. त्याच वेळेस माझ्या पप्पांचा तीन वर्षानंतर मला कॉल आला. ज्यावेळेस मला कॉल आला त्यावेळेस माझे हात थरथर कापत होते, पाय देखील थरथर कापत होते. काय बोलावं, काय शब्द फुटतच नव्हता. त्यावेळेस पप्पा तिकडून बोलत होते, हॅलो. त्यावेळेस मी पण बोलली, हॅलो, काय हो पप्पा. त्यावेळेस पप्पा म्हटले की तू कशी आहेस, बरी आहेत आहेस का, काय करते काय नाही. त्यावेळेस पप्पांनी माझी खुशाली विचारली. त्यावेळेस मला माझ खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. आणि पप्पा म्हटले की आम्ही लवकरच तुला भेटण्यासाठी येणार आहोत. ज्यावेळेस ते असे म्हटले त्यावेळेस मला खूप आनंद झाला. आणि माझं ज्या दिवशी याचं उद्यापन होतं मग गुरुचरित्र पारायणाचं, त्याच दिवशी माझे मम्मी पप्पा माझ्या घरी फर्स्ट टाईम आले होते. तो माझ्यासाठी सुवर्ण दिवस होता. स्वामींनी माझी इच्छा ही पूर्ण केली होती. मी तीन वर्ष यासाठी जी सेवा केली त्याचं फळ आज मला मिळालं होतं. माझ्या लेकराला आजीबाबांचं प्रेम आता मिळू लागलं होतं. आता मिस्टरांची देखील इच्छा होती की त्यांच्या आईवडिलांनी देखील ॲक्सेप्ट करावं. मग हळूहळू त्यांनी देखील आम्हाला ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट केलं. स्वामी कृपेने आज आमचं सर्व काही व्यवस्थित आहे. आमच्यावरती जे काही संकट विघ्न येतात ते सर्व स्वामी दूर करतात. आर्थिक अडचण आमच्या घरात कधीच भासत नाही, कारण आमच्या घरातील जे काही सामान वगैरे काही असतं ते संपण्या अगोदरच स्वामी आमच्याकडे आणून देत असतात. सर्व काही स्वामी कृपेने सर्व ठीक आहे. आम्हाला ज्या मावशी मिळाल्या आहे माझ्या आमच्या लेकरांना सांभाळण्यासाठी, त्या मावशी देखील खूप छान आहे आणि त्या विशेष म्हणजे त्या स्वामी सेवेकरी आहे. हे खूप मोठं भाग्य आम्हाला आहे, कारण त्या मुलांना स्वामींच्या गोष्टी सांगतात, स्वामींविषयी सर्व सांगत असतात. त्यांच्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ मंत्र जप चालू असतो, त्यामुळे खूप छान वाटतं. आपल्या मुलांवर देखील छान संस्कार पळत पडत आहे. स्वामी आता सर्व काही व्यवस्थित झालं आहे. आता स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की स्वामी जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत तुमच्या चरणांची आमच्याकडून खूप सेवा करून घ्यावी. माझ्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याकडून तुमच्या चरणाची सेवा आता तुम्हीच करून घ्यावी, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा मला आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.